मित्रांनो, जर तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत असाल आणि तुम्हाला जर गणित आणि बुद्धिमत्ता हा विषय जर अवघड जात असेल किंवा त्या गणित आणि बुद्धिमत्तेमध्ये पेपरला तुम्हाला कमी स्कोर येत असेल तर त्यासाठी काय केले पाहिजे हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. नेमकी मुद्दा काय मित्रांनो, जेव्हा एकदा ठराविक टॉपिक करताना त्या टॉपिक मधले त्यावेळेस प्रश्न येतात, पण जेव्हा आपण पेपरला जातो तेव्हा गणित आणि बुद्धिमत्तेचे सर्व टॉपिक असतात, त्यामुळे आपण गोंधळून जातो आणि तो नेमका प्रश्न कोणत्या टाईपचा आहे आणि कोणत्या पद्धतीने सोडवायचा हे मुलांना कळत नाही. त्यामुळे भरपूर मुलांचे मार्क जातात. म्हणजे नेमकं त्या 90 मिनिटांमध्ये 100 प्रश्न सोडवायचे असतात आणि त्या ठराविक वेळेमध्ये ते गणित वाचणं आणि त्यानंतर ते सोडवणं यासाठी भरपूर मुलांचा वेळ जातो. तर तो वेळ कमी करण्यासाठी काय केलं पाहिजे आणि तो वेळ कमी केला तरच आपला 90 मिनिटांमध्ये 100 मार्काचा पेपर हा सोडवून होणार आहे, नाहीतर तुमचा पेपर हा पूर्ण सोडवून होणार नाही. त्यासाठी काय करायचं आज तुम्हाला सांगतो, बघून घ्या मित्रांनो. मित्रांनो, या माझ्या दोन डायऱ्या केल्या होत्या मी गणित आणि बुद्धिमत्तेसाठी. ह्याच्यामध्ये प्रत्येक टाईपचे, समजा एका टाईपमध्ये 6 टाईप असतील तर त्याच्यापैकी 2 जर मला येत असतील तर त्यापैकी 4 येत नसतील मला पेपरला आल्यावरती ते गणित, तर ते 4 टाईप मी वहीमध्ये लिहून घेतलेले. हे बघा, असं एका पानावरती छोटीशी डायरी, अशी डायरी घेतलेली की जी आपल्या पॅन्टच्या पॉकेटमध्ये बसली पाहिजे आणि कुठेही जाता येता आपल्याला वाचता आली पाहिजे, बघता आली पाहिजे. त्यामुळे आपले ते टाईप जे आहेत सर्व डोक्यात बसणार. हे बघा कुठल्या पद्धतीने पूर्ण येल्लो कलरने हायलाइट केले होते आन्सर आणि जे प्रश्नामध्ये मेन मेन मुद्दा आहे तो पिंक कलरने हायलाइट केला होता. म्हणजे तो प्रश्नामध्ये तो जर मुद्दा आला की आपल्याला कळायला पाहिजे की आपला तो टाईप कोणत्या प्रकारे सोडवायचा आहे, ते गणित कुठल्या प्रकारचं आहे. बघा एकदम छान अक्षरात, छोट्या छोट्या अक्षरात एका पानावरती 5 5 6 6 काही काही 7 7 8 8 अशी गणित मी एका पानावरती एक छोटीशी डायरी केली होती. ही पूर्ण गणित आणि बुद्धिमत्तेसाठी मिक्स डायरी केली होती. हे बघा तारखेचा वार कसा काढणे, हे बघा छेदाचे परिमेयकरण, रेल्वेचा. आता ही दुसरी डायरी बघून घ्या. त्या दुसऱ्या डायरीमध्ये काय केले, 6 मधून किती वेळा 2/9 वजा करावे म्हणजे उत्तर 2/9 येईल, अशा प्रकारची गणित. हे बघा ही हार्ड लेवलची गणित. ह्याच्यामध्ये सर्व गणित तुम्हाला अवघड लेवलचीच भेटणार आहेत. बहुलक कसे काढावे, भूमितीमध्ये कसे काढणे, हे बघा तुम्हाला कळालं असेल, एक अंदाज आला असेल की कुठल्या प्रकारे ही डायरी बनवलेली आहे. या दोन डायऱ्या होत्या मित्रांनो माझ्याकडे गणित आणि बुद्धिमत्तेसाठी.
बघितलं मित्रांनो, या दोन डायऱ्या तुम्हाला कळा असेल की कुठल्या पद्धतीने या डायऱ्या केल्या पाहिजेत. ह्याचे दोन मोठे मोठे फायदे आहेत. एक म्हणजे ही छोटीशी डायरी तुमच्या पॅन्टच्या पॉकेटमध्ये कुठेही बसेल अशी बनवायची छोटीशी, कारण तुम्ही कुठे ट्रॅव्हलिंग करत असाल, कुठे जात असेल किंवा जॉबवरती जात असाल, जिथून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी वेळ भेटत नसेल, तेव्हा तुम्ही ही डायरी कुठेही उघडून बघू शकता. एका पानावरती 7-7, 8-8 गणित बनवून घ्या, छोट्या छोट्या अक्षरात लिहा, हायलाइट करा. त्यामुळे तुम्हाला ते लगेच तुमचं लक्ष त्या हायलाइट कडे गेलं पाहिजे आणि तुम्हाला कळायला पाहिजे हे प्रश्न कुठला आणि ह्याचं उत्तर कसं काढायचं म्हणून. हे केल्यावरती अजून एक सर्वात मोठा फायदा मित्रांनो, जेव्हा पण तुम्हाला एक्झामच्या वेळेस रिव्हिजन करायचं असतं, गणित आणि बुद्धिमत्तेचे खूप मोठे मोठे पुस्तक असतात, ते रिव्हिजन करण्यासाठी भरपूर वेळ लागतो, भरपूर दिवस लागतात. पण अशा जर छोट्या डायऱ्या केल्या तर तुम्हाला रिव्हिजनसाठी, मला रिव्हिजनसाठी त्यावेळेस फक्त एक दिवस लागायचा. या एक दिवसामध्ये या दोन्ही पण डायऱ्या माझ्या संपून जायच्या. गणित आणि बुद्धिमत्तेचे सर्व रिव्हिजन एका दिवसात व्हायचं मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला पण असा फायदा झाला पाहिजे आणि गणित आणि बुद्धिमत्तेला तुमचे मार्क गेले नाहीत पाहिजे, तुमचा स्कोअर वाढला पाहिजे. तुम्हाला जर ही आयडिया आवडली असेल तर नक्की आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. जय महाराष्ट्र.